येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, खंडेराय महाराज की जय. असा हा जेजुरीचा राजा म्हणजेच खंडोबा. या खंडोबा राजाला म्हणजेच खंडोबा महाराजांना दोन बायका, त्यांनी दोन बायकाशी लग्न का केले आणि त्यामागची कथा काय आहे, म्हणजेच माळसाबरोबर तर त्यांनी लग्न केलंच, पण बानूबरोबर का लग्न केलं, त्यामागचं रहस्य काय, याविषयीचा आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. भगवान शिवशंकर कैलासावर होते. माता पार्वतीची एक दासी होती, तिचे नाव होते जयाद्री आणि ती महादेवाची खूप अपार अशी भक्ती करायची आणि पार्वतीचे जयाद्रीवर खूप प्रेम होते, म्हणजेच त्या दाशीवर देखील खूप जीव होता. आणि जयाद्रीची अशी इच्छा होती की माझं देखील महादेवाशी लग्न व्हावे. तेव्हा पार्वती देवी कैलास पर्वतावर महादेवाकडे जयाद्रीला घेऊन जातात आणि म्हणतात, हे स्वामी, मी हिला तुमच्या साक्षीने एक वचन देते की कृतयुगात मल्हारी मार्तंड अवतारात ही तुमची अर्धभार्या होईल, म्हणजेच तुमची अर्धांगिनी होईल आणि तिने तुमची अर्धांगिनी व्हावी अशी माझी इच्छा आहे, असं वचन पार्वती देवी महादेवासमोर जयाद्रीला देतात. त्यानंतर कृतयुगाचा काळ आला आणि कृतयुगात शिवशंकरांनी म्हणजेच भगवान शंकरांनी मणी आणि मल्ल राक्षसाचा वध करण्यासाठी मार्तंड भैरवाच्या अवतारात या पृथ्वीतलावर अवतरले. त्यानंतर मणी आणि मल्ल नावाच्या राक्षसाचा मार्तंड भैरवानी वध केला व त्यानंतर त्यांना मल्हारी हे नाव प्राप्त झाले व त्यांच्या हातात खड्ग म्हणजेच तलवार असल्याने त्यांना खंडेराय हे नाव देखील प्राप्त झाले. असे हे खंडोबा देव पृथ्वीतलावर अवतरले. खंडोबा महाराज पृथ्वीवर अवतरल्यानंतर म्हाळसादेवीचा जन्म झाला. तर म्हाळसादेवीचा जन्म कसा झाला आणि त्या कशा बायको झाल्या ते मी सुरुवातीला सांगते. भगवान विष्णूच्या मोहिनी रूपाचा आणि पार्वतीचा एकत्र अवतार अशा म्हाळसादेवीचा जन्म नेवाशे गावच्या तिमसेट वाणी यांच्या घरी झाला. त्यानंतर वाणी कुटुंबातील कन्या म्हाळसादेवी आणि खंडोबा देवांचा विवाह झाला. तो विवाह पौष शुद्ध पक्षामध्ये मृग नक्षत्रावर सातारा जिल्ह्यातील पाल या गावी तारळी नदीच्या तीरावर खंडेरायाचा म्हाळसाबरोबर विवाह झाला. म्हणजेच पालीचा जो खंडोबा आहे त्या पाली या गावी म्हाळसादेवी आणि खंडोबा देवाचा विवाह झाला. अशी पहिली पत्नीची कहाणी आहे खंडोबा देवाची. यानंतर खंडोबा देवाला बानूशी का विवाह करावा लागला याबद्दलची कथा मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते. याचवेळी पार्वतीची जी जया नावाची दासी होती म्हणजे जयाद्री, तिने देखील गंगादेवीचा अवतार धारण केला होता. ती जयाद्री किंवा जया म्हणजेच मुळात इंद्रकन्या, इंद्रकन्या म्हणजे बानाई होय.
बाणाईला शाप देऊन इंद्राने तिला पेटीत बंद करून पृथ्वीवर टाकले. ती पेटी एका धनगराला सापडली आणि त्या धनगराने त्या कन्येचे म्हणजेच बाणाई देवीला लहानाचे मोठे केले, तिचा सांभाळ केला. म्हणून ती धनगर कुटुंबातील व्यक्तीला सापडल्यामुळे बाणाईला धनगर कन्या म्हणून ओळखले जाऊ लागले. पुढे म्हाळसा राणीबरोबर साडीपाटाचा डाव मांडून खंडेराय देव मुद्दामहून तो डाव हारले का तर त्यांना बानुबाईला बानुबाईशी जाऊन लग्न करायचे होते आणि म्हाळसा देवीचे ते वचन पूर्ण करायचे होते. म्हाळसा आणि खंडोबा सारीपाटाचा डाव खेळतात. त्या डावात अशी शर्त लागते की जो डाव हारेल त्याने बारा वर्ष गड सोडून जायचे. मुद्दामहून खंडोबा देव म्हाळसा राणीबरोबर सारीपाटाचा डाव हारतात आणि बारा वर्षासाठी वनवासाला निघून जातात. म्हाळसादेवी ह्या साक्षात पार्वतीचं रूप असल्याने त्यांच्यानंतर लक्षात येते की देव मुद्दामहून माझ्याशी सारीपाटाचा डाव हरले आहेत आणि बानुबाईला आणण्यासाठी गेलेले आहेत. तेव्हा म्हाळसादेवी खंडोबाला शाप देतात की जे जिथे खंडोबा देव चंदनपूरला गेलेले आहेत तिथे ते म्हातारे होतील आणि तो शाप खंडोबा देवांना लागतो आणि खंडोबा देव म्हाताऱ्याच्या रूपामध्ये चंदनपुरात प्रकट होतात. बानुबाईला आपली बायको बनवून आणण्यासाठी देव चंदनपूरला जातात व म्हाताऱ्याच्या रूपाने बानुबाईच्या घरी मेंढ्या राखू लागतात. म्हाताऱ्याच्या रूपात खंडोबा देव असल्याने बानुबाई देवाला काही ओळखू शकत नाही. ती त्यांच्याशी सतत भांडणं करत राहते. एक दिवस बानूचे वडील जे धनगर असतात ते सांगतात की जा म्हाताऱ्या आणि नदीवर आपल्या मेंढ्या धुवून काढ. तेव्हा खंडोबा देव त्या मेंढ्यांना असं धुतात असं धुतात की धुवून धुवून सगळ्या मेंढ्या मारून त्या वाळू टाकतात. त्यानंतर बानुबाई तिथं येते आणि बघते तर तिच्या सगळ्या मेंढ्या मेलेल्या असतात आणि देवाने मारून त्या वाळू टाकलेल्या असतात. बानू खूप रडते खूप रडते. त्यानंतर ती देवाला खूप काही बोलते. तेव्हा खंडोबा देव तिला म्हणतात की मी तुझ्या एका सेकंदामध्ये सगळ्या मेंढ्या जिवंत करतो, परंतु तुला मी मेंढ्या जिवंत केल्यावर माझ्याशी लग्न करावं लागेल. बानुबाईला वाटतं हे म्हातारा कशाच्या मेंढ्या जिवंत करतोय. बानुबाई म्हणते ठीक आहे, तू माझ्या मेंढ्या जिवंत कर म्हाताऱ्या, मी तुझ्याशी लग्न करील. खंडोबा देव हातात भंडारा घेतात आणि भंडारा सगळीकडं फेकतात. त्याच क्षणाला सर्व मेंढ्या जिवंत होऊन इकडे तिकडे पळू लागतात. तेव्हा बानुबाईच्या लक्षात येतं की असा तसा हा म्हातारा दुसरा कोणी नसून कुठल्या तरी देवाचं रूप आहे. त्यानंतर मग तो म्हाताराला विनंती केल्यानंतर देव आपल्या स्वतःच्या रूपामध्ये येऊन सर्वांना दर्शन देतात आणि त्यानंतर बानुबाईचे आणि खंडोबा देवाचे लग्न होते. तर हे लग्न कुठे होते? श्रावण पौर्णिमेला चंदनपुरातून नळदुर्गला नेऊन खंडेराय आणि बाणाईचा विवाह होतो. आणि अशी ह्या कथा आहेत की खंडोबाला दोन बायका असण्याच्या मागचं रहस्य काय? तर ज्या ठिकाणी म्हाळसादेवीशी लग्न झालं असं गाव म्हणजे पालीचा खंडोबा, तिथे देखील खूप मोठं मंदिर आहे. आणि ज्या ठिकाणी बाणाई देवीशी लग्न झालं असा म्हणजे नळदुर्गचा खंडोबा, ह्या देखील इथं देखील खूप मोठे खंडोबाचं मंदिर आहे. आणि हे दोन्ही जागृत देवस्थान आहेत. नवसाला पावणारा असा खंडोबा आजच्या कलियुगात देखील आपल्या सर्वांचं रक्षण करण्यासाठी तसाच उभा आहे. तुम्ही फक्त एक हाक मारा, एका क्षणात देव तुमच्या मदतीला धावून येईल. येळकोट येळकोट जय मल्हार.